कांदा किंवा लसूण न वापरता आज आपण सुक्या रस्सा भाज्यांची लज्जत वाढवणारा एक मस्त जादुई मसाला बघणार आहोत. तुम्ही याला सब्जी मसाला, भाजी मसाला सुद्धा म्हणू शकता. एकदाच करून ठेवला तर अगदी 1.5 ते 2 महिने फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. फ्रीजच्या बाहेर 15 ते 20 दिवस चांगला राहतं. मसाला कसा बनवायचा यापासून भेंडी मसाला किंवा सुक्या भाज्या कशा बनवायच्या, रस्सा भाज्या कशा बनवायच्या हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बाप्पाच्या नैवेद्यासाठी कांदा लसूण विरहित स्वयंपाक करायचा असेल तर असा हा मसाला तुम्ही सुद्धा नक्की करून ठेवा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात या मसाल्यापासून करूया. तर त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. तुम्ही कढईमध्ये केलं तरी सुद्धा चालू शकेल. तर सुरुवातीला मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. 2 ते 3 चमचे इथे आपण सुकं खोबरं तुकड्यांमध्ये घेतलेलं आहे. तुम्ही किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडंसं चमचाभर तेल घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर मिनिटभर आणि 1.5-2 मिनिटं मध्यम आचेवर असा हा खरपूस शेंगदाणा खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तसं भाजायला फार जास्त वेळ लागलेला नाही. एक 2-2.5 मिनिटात छान खरपूस कडक झालं की एका सेपरेट ताटावर आपण काढून घेतलेलं आहे. थंड करायला बाजूला ठेवून देणार आहोत. आता सेम पॅन पुन्हा गरम करून घेतला आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये ओवा घेतलेला आहे. अगदी चिमूटभर किंवा एक 10-12 आपण इथे मेथी दाणा घेतलेला आहे. सोबतच 15 ते 20 कढीपत्त्याची पानं घेतली आहे. आता कढीपत्ता फोडणीमध्ये घातलं की तो वेगळा काढला जातो, म्हणून मसाल्यामध्ये वापरायचा आहे, म्हणजे पौष्टिक गुणधर्म आपल्याला याचे मिळतात. साधारणतः एक 1.5 मिनटं झालेली आहे. मध्यम आचेवर कढीपत्त्याचा हलकासा सुगंध यायला सुरुवात झालेला आहे आणि छान कुरकुरीत झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये एक 2 चमचे आपण यामध्ये डाळवं घालणार आहोत. डाळवं घातल्यामुळे तुमच्या भाजीला किंवा रस्सा भाजी करत असाल तर त्याला थोडासा दाटसरपणा येतो, म्हणून आपण इथे डाळवं घातले. 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळामुळे भाजीला एक तर चव छान येते, दाटसरपणा येतो आणि तुमची भाजी पौष्टिकसुद्धा ठरते. एक मिनिटभर मध्यम आचेवर चांगलं परतून घेतलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. आता ही सगळी जिन्नस आपण पंख्याखाली थंड करून घेणार आहोत. आता सुरुवातीचा शेंगदाणा खोबरं भाजलेलं एका स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर शेंगदाण्याची सालं काढून घेतली तरी सुद्धा चालू शकेल किंवा अशी ही सालांसकट घेतली तर आणखीन छान चवीला वाटण तयार होतं. आता हे आपण नंतर कढीपत्ता बाकीची जिन्नससुद्धा भाजून थंड करून घेतले, ती सुद्धा यावर घातलेली आहे. आता यामध्ये आपण काही बेसिक मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये अगदी पाव चमचा हिंग आहे, अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचाभर आपण इथे धना पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे अख्खा धना असेल तर 1.5 ते 2 चमचे तुम्ही खोबरं शेंगदाणा वगैरे भाजता त्यामध्येच भाजून घालायचे. आता ज्या पदार्थांमध्ये कांदा किंवा लसूण वापरत नाही तर यामध्ये धने जिरे आपल्याला जरूर घालायचे आहे, त्याने भाज्यांना चव अगदी छान येते. अर्धा चमचा आपण यामध्ये गरम मसाला पावडर घातली आहे. तुमच्याकडे जो गोडा मसाला असेल त्यामध्ये अजिबात लसूण किंवा कांद्याचा उपयोग केला जात नाही तर तो सुद्धा चालेल.
चमचाभर आपण इथे काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. काश्मीरी मिरची पूड तिखट नसते, पण भाज्यांना रंग छान येतो. अशा वाटणांमध्ये एकदाच घालून ठेवली की वेगळी तुम्हाला काश्मीरी मिरची पूड भाजीला घालावी लागत नाही. अजिबात पाण्याचा उपयोग न करता चालू बंद चालू बंद करत अशी ही छान बारीक आपल्याला चटणी फिरवून घ्यायची. आता हे फक्त भाजीलाच नाही बरं का, तर थोडंसं यावर तेल घालून भाकरी किंवा चपातीबरोबर सुद्धा तुम्ही चटणी फॉर्ममध्ये खाऊ शकता. आता बऱ्याचदा उपवास सोडण्याच्या थाळीमध्ये कांदा लसूण वापरला जात नाही. देवाच्या नैवेद्यासाठी सध्या बाप्पाचा नैवेद्य तयार होतोय, तर त्यासाठी कांदा लसूण खाल्ला जात नाही, पण ताटात लावण्यासाठी चटणी वाढली जाते. मग हे कांदा लसूण विरहित चटणी म्हणून सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये वाढवू शकता. एकदाच करून ठेवा, महिना दीड महिना फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. आता हा मसाला वापरून एक रस्सा भाजी कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. अगदी 5 ते 10 मिनिटात तुम्ही अशी ही छान दाटसर भाजी तयार करू शकता. त्यासाठी इथे आपण वांगं पावट्याची भाजी तयार करणार आहोत. चवीला अगदी मस्त लागते. तुम्ही नैवेद्यासाठी अगदी कोणत्याही प्रकारची कडधान्याची भाजी असेल, वांगं बटाटा असेल, बटाट्याची रस्सा भाजी असेल, अगदी कोणतीही भाजी तुम्ही करू शकता. आता गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खूप घाईची वेळ असेल तर ही कुकरला भाजी केली तरी सुद्धा चालू शकेल. अगदी 2 शिट्यांमध्ये तयार होतं. त्यासाठी कुकरला पळीभर तेल गरम करून घेतलंय. तेल हलकंसं गरम झालं की पाव चमचा जिरं, चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि थोडंसं वर खाली परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये वेगळं असं अजिबात आपल्याला कढीपत्ता वगैरे घालायचा नाही, कारण मसाल्यामध्ये आपण ऑलरेडी वापरलं आहे. थोडंसं परतलं की जो आपण तयार मसाला करून ठेवलेला होता, साधारणतः एक 300 ग्राम भाजी असेल तर त्याला 3 चमचे आपण इथे हा मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार हा मसाला वापरू शकता. आता मसाला साधारणतः मध्यम आचेवर काही सेकंदच आपण परतून घेतले. खूप जास्त मोठा गॅस करायचा नाही तर मसाले करपू शकतात. आता आवश्यकतेनुसार जे साठवणीचं तुम्ही तिखट खात असाल ते वापरायचं आहे. इथे आपण मालवणी मसाला घातलेला आहे. अगदी चिमूटभर किंवा अगदी पाव चमचा यामध्ये आपण हळद घेतलेली आहे. हळद मसाला तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण या मसाल्यांमध्ये 2 मिनटं परतून घेणार आहोत. पुन्हा तुम्हाला सांगते, हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. 2 मिनटं मसाले चांगले परतून घेतले की यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो घातल्यावर याला छान पाणी सुटतं. जर कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत 2 मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला जी कोणती कडधान्याची भाजी हवी असेल, वांगं बटाटा असेल, फक्त बटाट्याची रस्सा भाजी असेल, मटार बटाट्याची भाजी असेल, अगदी कोणतीही कडधान्य फळभाजी तुम्ही तुकड्यांमध्ये यामध्ये घालू शकता. अगदी छान भाजी तयार होते. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर यावर आपण भुरभुरलेली आहे. आपण इथे साधारणतः अर्धा कप ओला पावटा सोलून घेतला, एक मध्यम आकाराचं वांगं देठं काढून त्याला तुकड्यांमध्ये चिरून घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर अगदी कोणतीही कडधान्याची रस्सा भाजी तुम्ही यापासून तयार करू शकता. 2 मिनटं मसाल्यांमध्ये छान परतून घेतलंय म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. आता तुम्हाला जितका रस्सा पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला पाणी घालायचं आहे. आपण इथे साधारणतः कपभर पाणी वापरलेलं आहे. आता याला हलकीशी उकळी आली की याला झाकण लावून साधारणतः 1-2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. बघू शकता अजूनही भाजी शिजलेली नाही, याला छान दाटसरपणा आलेला आहे.
आता याला झाकण लावून आपण शिट्ट्या घेणार आहोत. तुम्ही जर कढई टोपामध्ये करत असाल तर एक 7 ते 8 मिनिटात हे शिजून तयार होतं. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत भेंडी मसाला, भेंडीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. या पद्धतीने भाजी करून बघा, अजिबात चिकट होणार नाही. अगदी भेंडी मसाला किंवा भेंडी फ्राय खातो ना, अगदी त्या चवीची भाजी तयार होते. एकदम बनवायला सोपी नाही. डब्यासाठी, नैवेद्यासाठी किंवा उपवास सोडण्यासाठी कांदा लसूण विरहित ही भेंडी मसाल्याची भाजी. तर त्यासाठी इथे आपण साधारणतः पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडाने पुसून अशा या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले. भेंडीची भाजी शक्यतो अशी मोठी मोठी चिरून घ्यायची, म्हणजे एक तर मसाला भेंडीसारखा सुद्धा फील येतो आणि भाजी आपली चिकटसुद्धा होत नाही. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा अर्धी पळी आपल्याला तेल घ्यायचं आहे. पाव किलो भेंडीसाठी अर्धी पळी तेल अगदी परफेक्ट आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलली की यामध्ये अगदी पाव चमचा जिरं घेतलेला आहे, 5-6 कढीपत्त्याची पानं घेतली, जर आवडत असेल तर नक्की घाला. आता यामध्ये जी आपण भेंडी चिरून घेतलेली होती ती घालणार आहोत. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घेणार आहोत. आता या फोडणीमध्ये या तेलामध्ये भेंडी साधारणतः एक 2 ते 3 मिनिटं मोठ्या आचेवर आपल्याला परतून घ्यायची आहे. असं केलं की भाजीला चव आणि रंग अगदी छान येतो. शिवाय उरला सुरलेला जो चिकटपणा भेंडीला लागलेला असतो तो सुद्धा कमी होतो. अगदी सुटसुटीत आणि मस्त छान चवीची तुमची भाजी तयार होते. तर हलकासा रंग तुम्ही इथे बघू शकता बदलू लागलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आवडीनुसार तुम्ही रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट घालायचं आहे. इथे आपण स्पेशल मालवणी मसाला वापरलेला आहे. तुम्ही गोडा मसाला वापरला तरीसुद्धा चालू शकेल, कारण मालवणी मसाला गोडा मसाल्यामध्ये कांदा लसूण नसतं. किंवा अजिबात तिखट तुम्ही खात नसाल तर थोडंसं काश्मीरी मिरची पूड, बेडगी मिरची पूड तुम्ही इथे वापरू शकता. आता या मसाल्यामध्ये एक मिनिटभर आपण ही भेंडी चांगली परतून घेतलेली आहे, म्हणजे सगळ्या भेंडीला हा मसाला चांगला कोट झालेला आहे. असं छान झालं की याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे साधारणतः मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटं आपण ही भाजी वाफेवर शिजवून घेणार आहोत. भेंडी शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. एक 6 मिनिटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत. तशा या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये भाजी चिरून घेतली तरीसुद्धा अगदी 6 ते 7 मिनिटात भाजी शिजून तयार होते. शिवाय बघू शकता अजिबात ही चिकट झालेली तुम्हाला दिसत नसेल आणि छान मऊसूद भाजी शिजून तयार आहे. आता शिजल्यानंतरच आपण यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा एक 5-6 चमचे आपण यामध्ये हा मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. पाव किलो भेंडीसाठी किंवा पाव किलो कोणत्याही प्रकारची सुकी भाजी करत असाल तर एक 3 ते 4 चमचे हा मसाला अगदी परफेक्ट आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. फक्त हा मसाला 1 मिनिटभर मोठ्या आचेवर थोडंसं वर खाली आपण परतून घेणार आहोत, कारण ऑलरेडी मसाला बनवत असताना सगळे जिन्नस खरपूस भाजून घेतल्यामुळे अजिबात त्याला शिजवत वगैरे बसायचं नाही. मोठ्या आचेवर मिनिटभर करून घेतलं आणि गॅस बंद केलेला आहे. भाजीचा रंग तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत आणि छान मस्त छान आलेला आहे. आता इथे साधारणतः एक 3 शिट्या आपण काढून घेतल्या आहे आणि 3 शिट्यांमध्ये भाजी आपली शिजून तयार होते. तुम्ही जर कढई कुकरमध्ये करत असाल तर साधारणतः एक 8 ते 10 मिनटं तुम्हाला लागू शकतात.
आणखीन थोडंसं तुम्हाला पातळ हवं असेल तर यामध्ये तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. ताजा ओला पावटा असल्यामुळे शिजायला तसा फार वेळ लागलेला नाही. अगदी छान मऊसूद शिजलेला आहे. कोणतंही कडधान्य त्याच्या आवश्यकतेनुसार तुम्ही शिजवू शकता. अशी ही तुमची या मसाल्यापासून छान रस्सा भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.